माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजेसी जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळवी. हा अभंग संत ज्ञानेश्वरांनी 13व्या शतकात रचला. याचा अर्थ, मी माझ्या मराठी भाषेचे कौतुक करू शकेन जी अमृतालाही पैजेस जिंकेल, अशी रसा अक्षरे मी या भाषेत गुंफले आहेत. हा अभंग केवळ शब्दांचे वर्णन नाही, तर एका भाषेच्या सामर्थ्याचे, तिचे अमृततुल्य गोडीचे आणि तिच्या सांस्कृतिक मूलतत्वांचे प्रतीक आहे. याच भाषेला, तिच्या गौरवशाली इतिहासाला, तिच्या समृद्ध परंपरेला आणि तिच्या थोर संस्कृतीला 3 ऑक्टोबर 2024 रोजी अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला आणि आज म्हणजे 3 ऑक्टोबर 2025ला हे वर्ष पूर्ण होईल. हा क्षण प्रत्येक मराठी माणसासाठी अभिमानास्पद आहे, कारण या दर्जामुळे मराठी भाषेला केवळ राष्ट्रीयच नव्हे तर जागतिक पातळीवर स्थान प्राप्त झाले आहे. नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज एका ऐतिहासिक दिनाला एक वर्ष पूर्ण होणार आहे आणि तो म्हणजे मराठी भाषेला मिळालेला अभिजात भाषेचा दर्जा. मराठी भाषेला अभिजात दर्जा कसा मिळाला हे जाणण्यापूर्वी आपल्याला अभिजात भाषा म्हणजे काय हे जाणून घेतले पाहिजे. अभिजात भाषा म्हणजेच क्लासिकल लँग्वेज म्हणजे अशी भाषा जिचा इतिहास अत्यंत प्राचीन आहे आणि जिथे साहित्य अतिशय समृद्ध आहे. ज्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला जातो त्या भाषेला भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाकडून काही विशेष फायदे मिळतात. यात संशोधन आणि विकासासाठी आर्थिक मदत, अभिजात भाषा अभ्यास केंद्राची स्थापना आणि त्या भाषेच्या प्रचारासाठी अनुदान यांचा समावेश आहे. कोणत्याही भाषेला हा दर्जा मिळवण्यासाठी काही विशिष्ट निकष पूर्ण करावे लागतात. पहिले, त्या भाषेचे इतिहास सुमारे 1500 ते 2000 वर्षांपेक्षा जुना असावा. दुसरे, त्या भाषेमध्ये प्राचीन आणि अमूल्य साहित्य असावे, ज्याला त्या भाषेच्या मूळ भाषिकांनीच निर्मिती केली असावी. तिसरे, भाषेची साहित्यिक परंपरा स्वतंत्र असावी आणि ती इतर भाषेच्या परंपरेवर अवलंबून नसावी. चौथे, प्राचीन भाषेच्या साहित्याचे स्वरूप आधुनिक भाषेपासून काही प्रमाणात भिन्न असावे. मराठी भाषेचा इतिहास सुमारे 2000 वर्षांपेक्षा अधिक जुना आहे. महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील असलेल्या नाणेघाटातील शिलालेखेत सापडलेले महाभोज आणि महारठीनो हे शब्द मराठी भाषेचे प्राचीनत्व दर्शवतात. त्यानंतर श्रवणबेळगोळ येथील गोमटेश्वराच्या मूर्तीखालील शिलालेखावर श्री चामुंडराय करविले हा शिलालेख मराठीतील पहिला शिलालेख म्हणून ओळखला जातो. याशिवाय संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीमध्ये मराठी भाषेचा महिमा गाऊन तिला एक वेगळाच दर्जा मिळवून दिला.
मराठी भाषेचा इतिहास अनेक थोर व्यक्तींच्या कार्यांशी जोडलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी राजभाषा म्हणून मराठीचा वापर केला. त्यांनी राजव्यवहार कोश तयार करून मराठीला प्रशासकीय आणि राजनैतिक महत्त्व दिले. त्यांचे पुत्र धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी मराठीत साहित्य निर्मिती केली. त्यांनी बुद्धभूषण हा ग्रंथ मराठीत लिहून भाषेचे महत्त्व वाढवले. मराठी भाषेची गौरवशाली संत परंपरा ही तिचे एक प्रमुख वैशिष्ट्य आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, संत एकनाथ, संत चोखामेळा यांसारख्या संतांनी मराठीतून अभंग, ओव्या आणि भारुडे लिहून समाजाला योग्य दिशा दिली. या साहित्याने मराठीला केवळ साहित्यिकदृष्ट्याच नव्हे तर आध्यात्मिकदृष्ट्याही समृद्ध केले. या परंपरेने मराठी भाषेला जनसामान्यांची भाषा बनवले. पुढे पेशवे काळात मराठी भाषा अधिक समृद्ध झाली. बाजीराव पेशवे यांनी आपल्या पराक्रमाने मराठी सत्तेचा विस्तार केला आणि मराठी भाषेला अखिल भारतीय स्तरावर ओळख दिली. 18व्या आणि 19व्या शतकात ब्रिटिश राजवटीतही मराठीचा प्रभाव कमी झाला नाही. लोकमान्य टिळकांनी केसरी या वृत्तपत्रातून मराठी भाषेतून राष्ट्रीय चळवळ उभी केली. त्यांचे विचार मराठीतून लोकांपर्यंत पोचले. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी मराठी भाषेत अनेक मौलिक साहित्यकृती निर्माण केल्या, ज्यामुळे मराठी साहित्याचा आवाका वाढला. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मराठीतून अनेक लेख आणि भाषणे दिली. त्यांनी मूकनायक वृत्तपत्राद्वारे समाजाला जागरूक करण्याचे कार्य मराठीतून केले. मराठी कलासृष्टीनेही या भाषेला मोठे योगदान दिले आहे. मराठी नाटके, चित्रपट, लावणी, पोवाडा यांसारख्या कला प्रकारांनी मराठी संस्कृतीला एक वेगळी ओळख दिली. पु ल देशपांडे, आचार्य अत्रे, गदिमा, बासी मार्लेकर यांसारख्या साहित्यिकांनी मराठी साहित्याला वेगळ्या उंचीवर नेले. त्यांच्या लेखनाने मराठी भाषेची सर्जनशीलता सिद्ध झाली. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवण्याचा प्रवास सोपा नव्हता. त्यासाठी अनेक वर्षांचा अथक संघर्ष करावा लागला. महाराष्ट्रातील साहित्यिकांनी, अभ्यासकांनी आणि राज्य सरकारने या दिशेने मोठे प्रयत्न केले. 2012 साली तत्कालीन केंद्र सरकारने प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली एक समितीची स्थापना केली. या समितीमध्ये doctor Ashok Kelkar, doctor Hari Nerke, doctor Kalyan Kale यांसारख्या अभ्यासकांचा समावेश होता. या समितीने सुमारे 800 पानांचा अहवाल तयार केला, ज्यामध्ये मराठी भाषेच्या प्राचीनत्वाचे, तिच्या साहित्यिक परंपरेचे आणि तिच्या स्वतंत्र अस्तित्वाचे पुरावे सादर करण्यात आले. या अहवालात मराठीचे प्राचीन शिलालेख, संत साहित्याची परंपरा आणि भाषेच्या विकासाचे ऐतिहासिक आढावा यांचा सखोल अभ्यास करून तो सादर करण्यात आला. अखेरीस या सर्व प्रयत्नांना यश आले आणि 3 ऑक्टोबर 2024 रोजी मराठीला हा गौरव प्राप्त झाला.
मराठी भाषेला अभिजात भाषेचे दर्जा मिळवणे हा केवळ एक शासकीय निर्णय नाही, तर तो मराठीच्या हजारो वर्षाच्या गौरवशाली प्रवासाचा सन्मान आहे. हा दर्जा मिळाल्यामुळे मराठी भाषेच्या विकासाला एक नवी दिशा मिळेल. मराठी साहित्य, संस्कृती आणि कला यांना जागतिक स्तरावर प्रोत्साहन मिळेल. या दर्जामुळे नवीन पिढीला मराठी भाषेच्या समृद्ध इतिहासाची ओळख होईल आणि त्यांना आपल्या भाषेचा अभिमान वाटेल. हा दर्जा म्हणजे फक्त औपचारिकता नव्हे, तर तो आपल्या भाषेला मिळालेला मान आणि तिच्या भविष्यासाठी एक आश्वासक पाऊल आहे. थोडक्यात, मराठी ही फक्त बोली नाही, ती आपली ओळख, आपली संस्कृती, आपले विचारविश्व आहे. अभिजात दर्जा हा एक मुकुट आहे, पण त्या मुकुटाची शोभा आपणच टिकवायची आहे. शिक्षण, संशोधन, साहित्य निर्मिती आणि संस्कृतीच्या प्रत्येक क्षेत्रात मराठीला अधिक सक्षम बनवणे हीच खरी अभिव्यक्ती ठरेल. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जयमहाराष्ट्र.